नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. मित्रांनो, तुमचं जे प्रेम रायझिंग स्टार परभणी या आपल्या कुक्कुटपालनाशी समर्पित असलेल्या चॅनलवर, त्याबरोबरच हे नवीन यूट्यूब चॅनल जे की शेतीमित्र नावानं आपण ओपन केले त्यालाही मिळत आहे, त्याबद्दल सर्व मित्रांचे मनापासून आभार मित्रांनो. कारण माझा प्रत्येक व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी समर्पित आहे आणि प्रत्येक व्हिडिओ अभ्यासपूर्वक असतो की ज्यामुळे तुम्हाला एक माहिती मिळावी, नवीन संकल्पना मिळावी. त्याच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचं जे फार्म आहे, मग ते कुक्कुटपालनाचा असो अथवा कोणत्याही प्रकारच्या भाजीपाल भाजीपाला पिकाचा प्लॉट असो, त्याच्यात त्याला जास्तीत जास्त नफा कसा होईल एवढाच माझा हेतू आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत, तुम्हाला थंबनेलनुसार मुद्दा समजला आहे, तोच मुद्दा आहे मित्रांनो की आपण पाहणार आहोत की टमाट्याच्या शेतीतून म्हणजेच उन्हाळा टमाटे जी शेती आहे, उन्हाळी टोमॅटो शेतीतून कशा माध्यमातून आपण अवघ्या पाच ते सहा महिन्याच्या कालावधीत जवळपास पाच सहा लाख रुपयापर्यंत नफा मिळू शकतो. मित्रांनो, आज जे टोमॅटो आहेत त्यांचा दर घसरलेला आहे, परंतु आज जो दर मिळतो, आज माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राला दोन रुपये तीन रुपये किलोपर्यंतच दर मिळतो. व तुम्हाला आज वाटत असेल की टोमॅटो लावून आपलं त्या प्रमाणात नफा झाला नाही मित्रांनो, बरोबर आहे. ज्यावेळेस आपली मार्केट गडगडते मित्रांनो, भाव कमी होतो, तीच तर वेळ असते की ज्यावेळेस आपल्याला कोणताही भाजीपालावर्गीय पिकाची लागवड करायची असते आणि हीच ती वेळ मित्रांनो की जी वेळ तुम्हाला साधायची आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही बारा महिन्याचा विचार करता तर बारा महिन्यापैकी आठ ते नऊ महिने टमाट्याला त्या प्रमाणात भाव येत नाही, परंतु उन्हाळ्यातील दोन महिने व पावसाळ्यातील दोन ते तीन महिने या कालावधीमध्ये टोमॅटोला सर्वाधिक भाव असतो. व भारताला कधीकधी तर पाकिस्तान, अफगाणिस्तान यासारख्या देशांमधून सुद्धा पावसाळ्यात टोमॅटो आयात करावी लागतात. तर मित्रांनो, जर आपल्याला भाव जास्त मिळवायचा असेल तर हाच तो महिना आहे की ज्या महिन्यात आपल्याला लागवड करायची आणि एक मार्च ते एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत सर्वांना लागवड कंप्लीट करून घ्यायची आहे. तर यातील सर्व सविस्तर मुद्दे की कशा पद्धतीने टोमॅटोची लागवड करायची, कधी करायची, कशी करायची, हवामान कसे ठेवायचे, कशा पद्धतीचे जमिनीचा अवलंब करायचा मित्रांनो, खत व्यवस्थापन कसं, त्यात कीटकनाशकांचं, बुरशीनाशकांचं आपल्याला नियोजन कसं लावायचं, या प्रत्येक प्रकारच्या बेसिक इन्फॉर्मेशन किंवा पायाभूत जी माहिती आहे ती सर्व माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप नाही करायचा आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक मुद्दा तुम्हाला पाहायचा आहे. आणि आज आणि या उन्हाळ्यामध्ये टोमॅटो शेतीची लागवड करायची आणि तिच्या माध्यमातून तुम्हाला जवळपास पाच ते सहा लाख रुपयाचा नफा मिळवायचा आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना एक नम्र विनंती की तुम्ही व्हिडिओ फार काळजीपूर्वक पाहतात, प्रत्येकजण व्हिडिओला लाईकसुद्धा करते आणि आतापर्यंत केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या व त्याबरोबर बाजूला जे सबस्क्राईबचं ऑप्शन येते किंवा मराठीत असेल तर सदस्य व्हा म्हणून सबस्क्राईब आणि सदस्य व्हा हे दोन्ही ऑप्शन जर तुमच्या स्क्रीनवर लाल रंगात दिसत असतील उजव्या साईडला खालच्या बाजूस, तर त्याला टच करून त्याला एकतर काळं करा मित्रांनो, बाजूला लगेच एक घंटी येईल, त्या घंटीला टच करा मित्रांनो आणि त्याच्यात जे तीन ऑप्शन येतील त्यापैकी A double L all notification on करा आणि ज्या माझ्या मित्रांचं मराठीत आहे त्यांनी सर्वला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा मित्रांनो. हे केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील व यानंतर जर तुमच्या काही अडचणी समस्या असतील तर कमेंट्स बॉक्स आहेच मित्रांनो, तिथे तुम्ही तुमच्या अडचणी शेअर करू शकतात आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकतात की तुमच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचले की त्याबद्दलही व्हिडिओ आपला येत राहील. व शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, रायझिंग स्टार परभणीवर सुद्धा नंबर आहे, तिथून सुद्धा मला तुम्ही कॉल्स करू शकतात. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूयात की कशा पद्धतीने उन्हाळी टोमॅटो शेती लागवड करून माझा कोणताही शेतकरी मित्र हा सहजतेने जवळपास पाच ते सहा लाख रुपयाचा नफा मिळवू शकतो. त्यासाठी काय नियोजन करायचे हे सर्व सविस्तर गोष्टी आता मुद्देसूद पाहूयात. नंबर एक, जमिनीची निवड. बघा मित्रांनो, कोणतंही आपल्याला भाजीपालावर्गीय पीक असो किंवा कोणतंही पीक लागवड करायची म्हटले की प्रथम जमिनीची निवड करावी लागते. आणि टोमॅटोसाठी जमीन कशी लागते व टोमॅटो आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे लागवड करता येते व त्याच्यापासून कोणतं क्षेत्र असे की ज्यात उत्पन्न जास्त मिळेल. महाराष्ट्राचा विचार करत असताना मित्रांनो, टोमॅटो लागवड ही महाराष्ट्रातील पाचही विभागात आरामशीर पद्धतीने होऊ शकते. महाराष्ट्रातील प्रत्येक प्रकारची जी जमीन आहे ती जमीन आपल्या टोमॅटो शेती शेतीसाठी उपयुक्त आहे. याच्यामध्ये तुमची जमीन काळी असो, सुपीक असो, मुरमाड असो व त्याचबरोबर तुमची जर लाल माती असेल, जांभी मृदा असेल, रेगूर मृदा असेल, कोणत्याही प्रकारची जमीन ही टोमॅटो शेतीसाठी एकदम उपयुक्त आहे. परंतु टोमॅटो शेतीमध्ये ज्यावेळेस आपण जमिनीची निवड करत असतो त्याच्यामध्ये तिचा जो सामू असतो म्हणजे पी एच लेवल तो सहा ते सात असायला हवा. परंतु यापेक्षा थोड्याफार प्रमाणात कमी जास्त जरी सामू असेल तरी काही अडचण पडत नाही, परंतु सहा ते सातचा सामू म्हणजे पी एच लेवल सर्वात चांगली असते. फक्त जमिनीची निवड करत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की जी जमीन ही पाण्याचा उत्तम निचरा करते अशा पद्धतीच्या जमिनीचा तुम्हाला उपयोग करायचा आहे मित्रांनो. कारण होते काय की जी जमीन पाणी हे जास्त प्रमाणात एका ठिकाणी धरून ठेवते, चिकन मातीची अशा जमिनीत होते काय की त्या मुळापाशी पाणी सतत साठवल्या कारणाने मुळाला काय होत असते, कीड लागते किंवा एक प्रकारची बुरशीजन्य आजार त्याच्यावर अटॅक करतात व त्यामुळे मूळ हे काय होऊन जाते मित्रांनो, नासून जाते व हळूहळू झाड सुद्धा त्या ठिकाणी काय होत असते, वाळून जाते व त्या माध्यमातून उत्पादन होत नाही. म्हणून जास्त प्रकारची अशी जमीन निवडा की जिच्यात पाण्याचा उत्तम निचरा होतो. जमीन काळी असो, जांभी असो अथवा इतर प्रकारची कोणतीही जमीन असो, फक्त एकच तुम्हाला रिक्वायरमेंट आहे की तुम्हाला जमीन शोधत असताना त्या ठिकाणी अशी जमीन निवडा फक्त ज्या जमिनीतून पाण्याचा सहजतेने निचरा होईल. पॉईंट दुसरा मित्रांनो, हवामान व आजूबाजूचा वातावरण. हवामानाचा विचार करत असताना व तापमानाचा विचार करत असताना प्रथम हवामानाचा आपण विचार करू. हवामान मित्रांनो बारा महिने चालणारा आपल्या महाराष्ट्रातील सर्व प्रकारचा हवामान याच्यासाठी सूट होत आहे. त्यामुळे थंड, उष्ण, कोरडं असं कोणत्याही पद्धतीचा हवामानाचा यावर काही प्रादुर्भाव होत नाही. परंतु फक्त एवढाच फरक की पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये टोमॅटो जे झाड किंवा रोप असते याची वाढ खूप झपाट्याने होते, परंतु तीच वाढ उन्हाळ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात कमी होते. परंतु जर एवढा मुद्दा सोडून दिला तर उन्हा उन्हाळा असो, पावसाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूमध्ये टोमॅटोची वाढ ही अत्यंत चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे हवामानाचा यात कसल्याही प्रकारची अडचण नाही. व तापमानाचा विचार जर केला मित्रांनो तर तापमानामध्ये पंधरा ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान याला कसल्याही प्रकारचं बाधक नसते. खूप कमी तापमान व खूप अधिक तापमान म्हणजे दहा डिग्रीच्या खाली व कधीकधी चाळीस डिग्रीच्या खाली. हे जर तापमान काही दिवसांसाठी असेल तर अडचण नाही, पण कंटिन्युअस अशा तापमानात थोड्याफार प्रमाणात आपल्या टोमॅटोवर फरक पडू शकतो. परंतु महाराष्ट्रातले जे तापमान आहे ते जास्त प्रमाणात पंधरा ते चाळीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असल्याकारणाने टोमॅटो या पिकासाठी आदर्श आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, उन्हाळ्यामध्ये कधी आपल्याला टोमॅटोची लागवड करायची. तर मित्रांनो, टोमॅटोची लागवड तुम्हाला पहिल्यांदाच मी सांगितलं की टोमॅटो या पिकाची लागवड वर्षातील बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस तुम्ही करू शकता. पावसाळा, त्याबरोबर हिवाळा व उन्हाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये करू शकतात. परंतु ज्यावेळेस आपल्याला मार्केटचा विचार करायचा असतो मित्रांनो, तर आपल्या टोमॅटोला सर्वात चांगली मार्केट कधी असते? मार्केटचा व बाजारपेठेचा विचार करत असताना मित्रांनो, बाजारपेठ ही उन्हाळ्यातील दोन महिने व जून, जुलै, ऑगस्ट शेवटपर्यंत व कधीकधी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतसुद्धा टोमॅटोला सर्वात जास्त मार्केट असते, बाजारपेठ असते व दरही जास्त असतो. परंतु ऑक्टोबर महिना क्रॉस केला की तेव्हापासून ते जवळपास मार्च महिन्याच्या मध्यापर्यंत किंवा एंडिंगपर्यंत भाव हा जवळपास पाच रुपये किलोच्या आसपासच राहतो. परंतु हा भाव पाच रुपयाच्या आसपास राहतो तो आपल्यासाठी मेन नाही, ती आपली लागवडीची वेळ आहे. परंतु ज्यावेळेस उत्पादनाचा विचार करू मित्रांनो, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय करून घ्यायचं, एक मार्चपासून ते जवळपास तीस एप्रिलच्या दरम्यान टोमॅटोच्या रोपांची लागवड करून घ्यायची आहे मित्रांनो. ही लागवड एक मार्च ते तीस एप्रिलच्या दरम्यान झालीच पाहिजे आणि एक मार्च ते एकतीस मार्चच्या दरम्यान जर ही लागवड झाली तर त्याच्यापासून मिळणारं उत्पादन सर्वाधिक मिळते. ही वाढ होत असताना काय होत असते मित्रांनो, की ज्यावेळेस आपण लागवड करत असतो तर लागवड कशा पद्धतीने करायची ते पाहणं गरजेचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी रोपांची लागवड करायची आणि ही रोपांची लागवड डायरेक्ट आपल्याला जी रोपं आपण ट्रेमध्ये आणलेली आहेत ती रोपं तुम्हाला काय करायचे तर जवळपास तीस ते पस्तीस दिवसांच्या रोपांची लागवड करायची. तर यामध्ये तुम्हाला मार्च महिना हाच निवडायचा आहे उन्हाळी टोमॅटो लागवडीसाठी. चौथा मुद्दा मित्रांनो की आप ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आपण टोमॅटोच्या रोपांची लागवड करतो त्यापूर्वी पूर्व मशागत काय करायची. बघा मित्रांनो, इतर कसल्याही प्रकारचं काही करण्याची आवश्यकता नाही. जे तुम्ही इतर भाजीपाला वर्गीय पिकामध्ये करता तसेच या ठिकाणी करायचे. तुम्हाला प्रथम नांगरणी करून घ्यायचे, मग रोटावेटर चालवून घ्यायचे, म्हणजेच कुठे कुठे रोटर म्हणतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचे की चार फुटाचे काय करायचे बेड ओढून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने बेड ओढून घेतले की खूप सोपं होऊन जाते व त्याच्यामध्ये बेड ओढण्या अगोदरच तुम्हाला नत्र, स्फुरद, पलाश म्हणजे एन पी के काय की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तिन्ही घटकांचा निंबोळी पेंड व त्याचबरोबर असलेले जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, जिप्सम या सर्व घटकांचं एकत्रित करून एक भेसळ डोस तयार करून बेड तयार करून घ्यायचे. आता बेड ज्यावेळेस तुमचे चार फुटी बेड तयार झालेले आहेत तर त्यामध्ये आपल्याला विचारलं जाते की टोमॅटोचे आपण पूर्व मशागत तर ही केली, तर पूर्व मशागत केल्यानंतर आणखीन काय एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं की मर्चिंग पेपर वा वापरायचं आहे अथवा नाही हे ठरवून घ्यायचं. पण आपलं हे जे टोमॅटोचं पीक आहे हे तर पावसाळ्यात जाणार असल्या कारणानं आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के मर्चिंग पेपरचा वापर करायचा आहे, परंतु हे ज्याच्या त्याच्या स्वेच्छेनं.
आपण मल्चिंग पेपरचा वापर केला तर मजुरांवर लागणारा खर्च आपला जो तण खुरपण्यासाठी होईल तो सर्व खर्च एकतर कमी होईल व जमिनीत तणच नाही आलं तर आपल्या टोमॅटो पिकांची लागवड जास्त चांगली होईल. त्यामुळे पूर्व मशागतीमध्ये तुम्हाला एकतर चार फुटी बेड ओढून घ्यायचे व त्याबरोबरच तुम्हाला काय करायचे त्या ठिकाणी मल्चिंग पेपर अंथरून घ्यायचे व ड्रीप इरिगेशन म्हणजे जे ठिबक सिंचन आहे ते करून घ्यायचं आहे. आता पुढचा मुद्दा येतो की बुवा रोपांची लागवड करत असताना ती झिगझॅग करावी की सरळ रांगेत करावी. टोमॅटो हे पीक कसं आहे मित्रांनो की हे वेलवर्गीय पिकामध्ये पण काही व्हरायटी आहेत तर काही रोपांमध्ये व्हरायटी आहेत. तर वेलवर्गीय रोपांचा विचार केला मित्रांनो तर एका रांगेत टोमॅटो लावणे कधीही चांगले. टोमॅटोची लागवड जर तुम्ही एका रो म्हणजे रांगेत केली मित्रांनो व त्याच्यामध्ये अंतर हे व्हरायटीनुसार कमी जास्त ठेवले तरी चालते, परंतु जवळपास पंच्याहत्तर सेंटीमीटरचं अंतर दोन रोपांमध्ये असणं गरजेचं आहे, कारण की या रोपाची वाढ भरपूर मोठ्या प्रमाणात होते व वेलवर्गीय जर टोमॅटो असतील तर ते एकमेकात जाऊ शकतात. या कारणास्तव तुम्हाला थोडं अंतर जास्त ठेवणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये हवा खेळती राहावं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जवळपास पंच्याहत्तर सेंटीमीटर तर कुठं कुठं नव्वद सेंटीमीटरसुद्धा तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी अंतर ठेवू शकतात आणि दोन ओळीमधील अंतर चार फूट असणे गरजेचं आहे, ज्यामुळे हवा खेळती राहील व उत्पादनात वाढ होईल. आता आपल्याला महत्त्वाचा प्रश्न येतो की सरळ रांगेत आपण ठरवलं करायचं, कारण झिगझॅग तर चालत नाही आणि तुम्हाला काय करायचं जवळपास पंच्याहत्तर सेंटीमीटरला प्रत्येक ठिकाणी एक छिद्र मल्चिंग पेपरला त्या ठिकाणी करायचं आणि त्या ठिकाणी तीस ते पस्तीस दिवसाच्या आतल्याच रोपांची लागवड करायची, कारण ही रोपं कसं असतात मित्रांनो एक नाजूक प्रकारची असतात, कोवळी असतात व तुम्ही जर जवळपास पंच्याहत्तर साठ एक दिवसाची किंवा पंचेचाळीस दिवसाची रोपं लागवायचा प्रयत्नही केला तर ती रोपं चांगल्या पद्धतीनं लागत नाहीत, कारण त्यांचे जे रोपांचे मुळं असतात ते मुळांची साईज वाढलेली असते आणि ही रोपं सहसा जमिनीत लवकर चिकटत नाहीत. या कारणास्तव तुम्हाला काय करायचं, कोवळ्या रोपांचाच वापर करायचा आहे. तुमच्या आसपास असलेली रोपं म्हणा किंवा तुम्ही चांगल्या ज्या व्हरायटी आहेत, कोणाचा प्लॉट डेव्हलप असेल रोपांचा तिथूनही आणू शकतात. याच्यामध्ये बऱ्याच व्हरायट्या उपलब्ध आहेत. त्या व्हरायट्या जसं की वैशाली व इतर प्रकारच्या ज्या व्हरायटी आहेत त्या कोणत्याही व्हरायटीचा वापर करू शकता. परंतु मला व्हरायटी सांगत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, व्हरायटी सांगण्यापेक्षा तुमच्या एरियात कोणती व्हरायटी चांगली आहे हे तुम्ही स्वतः तपासून पाहितलं व ती व्हरायटी तर उपलब्ध होते का, त्यानंतरच त्या व्हरायटीची लागवड करा. आता समोरचा मुद्दा काय मित्रांनो की या ठिकाणी आपण पाहितलं की आता व्हरायटीची लागवड झाली, आपलं सर्व काही झालं, या ठिकाणी रोपांची लागवड झाली. आता एक्झॅक्टली रोपं कधी लावायची, तर रोपांची लागवड एक मार्च ते एकतीस मार्च तुम्हाला कळाले, याहीपेक्षा पंधरा वीस दिवस लेट करू शकतात. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट की दिवसात कोणत्या वेळी आपण रोपांची लागवड करायची की ज्यामुळं आपली तूट होणार नाही व एका एकरात रोपं किती बसवायची, तर एका एकराचा विचार करत असताना मित्रांनो रोपं जवळपास आपल्याला पाच ते सात हजाराच्या दरम्यान बसवायची. पाच ते सहा हजार रोपं बसली तर ही आदर्श लागवड म्हटल्या जाईल. व त्याबरोबर रोपांची ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी लागवड करणार आहेत तर दिवसाचा दुपारच्या नंतरचा कालावधी निवडायचा मित्रांनो, कारण आपण जर कोवळं रोप सकाळच्या टाईमला लावलं तर होतंय काय की आपण लागवड केली, पाणी दिलं तर त्या रोपांच्या मुळांना पाणी शोषत असताना वरच्या उन्हाचा जर त्या ठिकाणी खूप जास्त त्या ठिकाणी संपर्क आला तर ते रोप काय होऊ शकते, त्या ठिकाणी पाणी आणि उन्हाचा संपर्क एकदाच आल्या कारणानं त्या ठिकाणी काय होऊ शकते की त्याची लागवड चांगल्या पद्धतीनं होऊ शकत नाही. मग अशा वेळी तुम्हाला काय करायचं, दुपारचे तीन चारचा टाईम ओलांडून गेला की तुम्हाला लागवड स्टार्ट करायची, म्हणजे जो उन्हाचा तडाखा थेट झाडाला बसणार नाही व त्यानंतर तुम्ही थोड्याफार प्रमाणात पाणीही दिलं तर तेही चांगल्या पद्धतीनं त्या झाडाच्या मुळापर्यंत जाते व झाड जे रोप आणलेलं आहे आपण तीस ते पस्तीस दिवसांचं तेच आरामशीर चिकटून जाईल व त्यामुळे आपली कसल्याही प्रकारची तूट होणार नाही. आता पुढचा मुद्दा येतो की बुवा रोप लागवड झाल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन कसं करायचं आहे. तर खत व्यवस्थापनाचा विचार करत असताना आपण सुरुवातीला काय केले की एका एकरात तीन चार ट्रॉले शेणखत, त्याबरोबर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मायक्रोन्यूट्रिएंट्स या सर्वांचे घटक दिलेले आहेत मित्रांनो. परंतु त्याबरोबर आता खत व्यवस्थापन करत असताना रोपांची एक्झॅक्टली लागवड झाल्यानंतर काय करायला पाहिजे हे कळणं गरजेचं आहे. आपण तर तीस पस्तीस दिवसांची रोपं लागवड केलेली आहे मित्रांनो, परंतु त्यांची काय रिक्वायरमेंट असतो, एक आपल्याला महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची की रोपांची वाढीचं कालावधी, कळीचा कालावधी व त्या कळीपासून त्यानंतर फळाचा कालावधी ह्या तीन याच्यात रूपांतर करायला हवं. याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस रोप हे कळीच्या स्थितीत जाईपर्यंत तुम्हाला नायट्रोजनचा पुरवठा जास्त प्रमाणात असलेल्या खतांचा वापर करायचा आहे. त्यानंतर कळी अवस्था ज्यावेळेस त्या आपल्या टोमॅटोची सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, त्या ठिकाणी फॉस्फरसचं प्रमाण वाढलं पाहिजे व इतर दोन्ही घटक नायट्रोजन पोटॅश थोडं कमी प्रमाणात दिले तरी चालतील. व तिसऱ्या स्टेजमध्ये ज्यावेळेस टोमॅटोची ॲक्च्युली धारणा होईल व कच्चे टोमॅटो ज्यावेळेस पिकण्याच्या स्थितीत जातील व कळीपासून टोमॅटोची स्टार्ट होईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, त्या ठिकाणी पोटॅशियमचा डोस वाढवायचा आहे. मग डोस वाढवत असताना तुम्हाला जो पहिला डोस द्यायचा आहे जो की वाढीपासून कळीपर्यंतचा तो पन्नास किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद व पंचवीस किलो पोटॅश द्यायचा आहे. त्यानंतर कळी ज्यावेळेस कळी तयार होईल किंवा कळी रूपांतरित होईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पंचवीस किलो नायट्रोजन, पन्नास किलो स्फुरद व पन्ना पंचवीस किलो पलाश द्यायचा आहे. व त्यानंतर शेवटचा डोस आहे की जो टोमॅटो ज्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली कच्चे व पिकलेले टोमॅटो तयार होतील व तयार होत राहतील त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पंचवीस किलो नायट्रोजन, पंचवीस किलो फॉस्फरस व त त्या ठिकाणी पन्नास किलो तुम्हाला काय करायचं आहे, शेवटचं घटक म्हणजे पोटॅश द्यायचा आहे. त्याच्या माध्यमातून आपल्या जा रोपाला किंवा झाडाला असलेले आवश्यक सर्व न्यूट्रिएंट्स मिळून जातील. व माझे मित्र कॅल्शियम नायट्रेटचा सुद्धा वापर करू शकतात आणि बोरांचा. याचा काय होतो परिणाम मित्रांनो की टोमॅटोची लागवड चांगली होते, उत्पादन चांगलं होते व आकारास मदत होते. व कॅल्शियम नायट्रेट व जो घटक आहे मित्रांनो बोरॉन हा टोमॅटोसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यानंतर आता टोमॅटो पिकावर येणारी रोग व त्यांचं निवारण. टोमॅटो पिकांच्या रोगांचा तर आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवू मित्रांनो, खत व्यवस्थापनाचा सुद्धा, परंतु बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे की टोमॅटोमध्ये कोणते कोणते रोग येऊ शकतात.
टोमॅटो या पिकाचा विचार करत असताना मित्रांनो, टोमॅटो या पिकावर सर्वात महत्त्वाचे दोन रोग येतात, त्याच्यामध्ये करपा आणि त्याबरोबर नागाळी. करप्याचा विचार करत असताना मित्रांनो, करपा हा जो रोग आहे त्या प्रमाणात जो येत असतो तर त्याच्यामध्ये काय आहे की करपा तुम्ही कितीही फवारणी केली तरी करपा रोग जो असतो तो काही प्रमाणात का होईना आपल्या फार्मवर राहतच असतो. मग आपल्या प्लॉटपासून करपा रोग शंभर टक्के नाहीसा होत नाही, पण त्याकडे दुर्लक्ष करून चालेल का? ते शंभर टक्के नाही. मग करपा रोग हा सर्वात जास्त येत असल्याकारणाने त्याचं नियोजन करणं भाग आहे. मग जे मार्केटमध्ये औषधं उपलब्ध आहेत सिजेंटा किंवा तुमच्या मार्केटमध्ये जे औषधं उपलब्ध आहेत त्याचा स्प्रे तुम्ही काय करायचं, एक जवळपास आठ ते पंधरा दिवसाला घ्यायचा आहे. आणि हा स्प्रे घेत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की अमावस्येच्या दोन दिवस अगोदर आणि नंतरच्या दोन दिवसात जर तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा स्प्रे घेतला तर त्याचा परिणाम हा सर्वात चांगला होतो. कारण जी साखळी एका याची बनणार आहे किड्यांची किंवा त्या ठिकाणी कीटकांची, ती साखळी काय होते तोडण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही जी फवारणी करता ती अमावस्येच्या दोन दिवस अगोदर करा की ज्यामुळे साखळी तयार होणार नाही कीटकांची, किंवा अमावस्येच्या दोन दिवसानंतर केली की जी साखळी बनलेली ती साखळी ब्रेक होईल त्या ठिकाणी व तुमच्या फार्मवर किंवा प्लॉटवर येणारा जो रोग आहे त्याला तुम्हाला रोखता येईल. आता नागाळी हा अशा पद्धतीचा रोग आहे मित्रांनो, हा चार स्टेजमध्ये असतो की याच्यामध्ये काय होत असते की सुरुवातीला आळी अवस्था, त्यानंतर पतंग अवस्था, पुन्हा कोश अवस्था, पुन्हा आळी अवस्था. ज्या पद्धतीने फुलपाखराची स्टेज असते त्याच पद्धतीने नागाळीची स्टेज असते. याच्यावर काय होते, टोमॅटोवर एक तर डागं पडतात व आतल्या साईडला काय होत असते, आळी स्वतः प्रवेश करते व आतल्या साईडला टोटली गर काय करत असते, घेत असते व त्याच्यामुळं प्रत्येक टोमॅटो जरी वरून कधी कधी चांगले दिसले तरी आतल्या साईडला नासल्यासारखं होते व याच्यामुळं आपल्या टोमॅटोचं ग्रेडेशन कमी होते व आपल्याला जी प्रतवारी केल्यानंतर टोमॅटोला दर मिळत नाही व आपण फार्म हा चार पाच महिने सहा महिने सांभाळूनसुद्धा त्या प्लॉटमधून जरी माल किंवा उत्पन्न झालं तरी नफा त्या प्रमाणात मिळत नाही. तर या नागाळीवर पण भरपूर औषधं मित्रांनो, आणि करपा आणि नागाळीचं तुम्ही जर कंट्रोल केलं मित्रांनो, मार्केटमधील औषधांचा आठ दिवस करप्याचं औषध यूज करू शकतात, पुन्हा आठ दिवसानंतर नागाळीचं जर तुम्ही औषधाचा त्या ठिकाणी वापर केला तर त्याच्या माध्यमातून दोन्हीलाही कंट्रोल करता येईल व आपल्या फार्मवरचं प्रत्येक टोमॅटो जे निघेल त्या टोमॅटोला आपल्याला काय की गुणवत्ता टिकवून ठेवता येईल की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणारा दरही अधिक किंवा जास्तीत जास्त मिळेल. आता पुढचा एक महत्त्वाची गोष्ट की बुरशीनाशकांचा वापर. बुरशीनाशकाचा वापर करत असताना मित्रांनो बुरशीनाशक शंभर टक्के द्यायला पाहिजे, कारण कुणाची जमीन कशी आहे हे आपल्याला ॲक्च्युली माहीत नसते. त्यामुळे बुरशीनाशक देण्याचं काय असते की आपल्या जमिनीत कधी ह्युमसचं प्रमाण असते, शेणखत दिलेले असते, त्यामुळे आपल्या शेतात बुरशी किंवा त्या मुळांना बुरशी धरण्याची शक्यता असते. मग आपण रोग आल्यानंतर त्याच्यावर उपाययोजना करण्यापेक्षा आधीच जर आपण रोप लागवड करतो त्याच वेळेस जर बुरशीजन्य असलेले जे खतं आहेत त्यांचा ड्रीप इरिगेशनमधून उपयोग केला किंवा कधी कधी महिन्याकाठाला एखादी जर फवारणी जर बुरशीनाशकाची घेतली तर त्याच्या माध्यमातून आपल्या फा जो प्लॉट आहे टोमॅटोचा याच्यावर कसल्याही प्रकारचा बुरशीचा अटॅक होत नाही. आणि हा बुरशीचा अटॅक जर झालाच नाही मित्रांनो तर त्याच्या माध्यमातून एकतर तुमच्या कीटकनाशकाची फवारणी व बुरशीनाशकाची फवारणी व खत व्यवस्थापन योग्य झालं मित्रांनो तर त्याच्यापासून उत्पादनात खूप फरक पडतो आणि उत्पादन गुणवत्तेचं प्रतवारीचं झालं तर त्याच्यापासून मिळणारा नफा हा सर्वात अधिक असतो.
आता ॲक्च्युली उत्पन्न कधी स्टार्ट होते? सर्व शेतकऱ्यांचा हाच प्रश्न असतो की सर बुवा उत्पन्न कधी स्टार्ट होते किंवा टोमॅटोची लागवड केली त्या दिवसापासून आपल्याला उत्पन्न येण्यासाठी किती कालावधी लागू शकतो. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण बीज टाकतो तिथपासून जर विचार करायला गेलं तर टोमॅटोच्या उत्पादनाला कधी कधी पंच्याहत्तर ते नव्वद दिवसांचा कालावधी लागतो. कारण काही ज्या व्हरायटी असतात त्या अर्ली स्टेजमध्ये ग्रो होतात आणि काही व्हरायटी हे जास्त काळ टिकतात, त्यामुळे त्यांच्यापासून मिळणार मिळणारा जो टोमॅटोचं उत्पादन त्याला जवळपास दहा ते पंधरा दिवस लेट स्टार्ट होतात. मग अर्ली स्टार्ट आणि लेट स्टार्टचा विचार केला मित्रांनो तर याच्यानुसार पस्तीस दिवसाचा जो आपला रोपांचा कालावधी असतो याला गृहीत धरलं तर मित्रांनो तिथपासून जवळपास चाळीस महिन्याचा कालावधी म्हणजे चाळीस ते जवळपास पन्नास दिवसाच्या कालावधीच्या मध्ये म्हणजे दीड ते दोन महिन्याच्या दरम्यान दरम्यान आपले काय होत असते त्यांच्यापासून काय होत असते उत्पादन स्टार्ट होते. म्हणजे समजा तुमचा फार्म जर एक्झाम्पली एक मार्चला तुम्ही डेव्हलप केला असेल आणि रोपांची लागवड करून घेतली असेल तर तिथून जवळपास एक पंचेचाळीस दिवसांचा कालावधी म्हणजे पंधरा एप्रिलपासून काय होते तुमच्या टोमॅटोचं उत्पादन सुरू होते. आता हे उत्पादन स्टार्ट झालं तर कोणताही माझा मित्र सहजतेनं सांग सांगू शकतो की पंधरा एप्रिलपासून मिळणारा दर हा टोमॅटोचा वाढायला सुरुवात होते. मग एप्रिल महिन्याचा मिड एप्रिल ते पूर्ण मे महिना व जून जुलै ऑगस्ट या तीन ते चार महिन्यापर्यंत ज्यावेळेस फार्म आपला असेल किंवा तो प्लॉट टोमॅटोचा असेल या चार ते पाच महिन्यातच टोमॅटोला सर्वात जास्त दर असतो. आपण वर्षभर टाईम मॅनेजमेंट करत नाहीत मित्रांनो आणि काय करत असतो की ज्यावेळेस टोमॅटोचा दर सर्वात अधिक असतो त्याच वेळेस कोणत्याही फळाची कोणत्याही पिकाची लागवड करतो आणि ज्यावेळेस आपला माल कोणताही असो, मग ती कोथिंबीर असो, कांदा असो, टोमॅटो असो, याचा दर हा कोसळतो की जेव्हा आपला माल मार्केटमध्ये येतो. मित्रांनो ही चूक कधी करू नका की ज्यावेळेस तुमचा माल मार्केट येतो मा मार्केटमध्ये येतो त्यावेळेस जर भाव कमी असेल तर ती लागवड करण्याची योग्य वेळ असते आणि ज्यावेळेस भाव हा भरपूर वाढलेला असतो त्यावेळेस कधीही कोणत्याही पिकाची लागवड करायची नाही, कारण त्यावेळेस भरपूर जण त्या पिकांची काय करत असतात, लागवड करत असतात व आवक मार्केटमध्ये वाढत असते आणि दर कोसळला की सर्वजण त्या पिकापासून दूर जातात. त्यावेळेसच लागवड करण्याची वेळ आहे की जी वेळ आहे सध्याची. सध्या तुम्ही एक मार्चपासून ते जवळपास तीस एप्रिलच्या मध्ये कधीही टोमॅटोची लागवड करू शकतात व उत्पन्न मिळू शकतात. आता सरते शेवटी प्रश्न पडतो मित्रांनो की एक्झॅक्टली उत्पन्न किती होते. मित्रांनो उत्पन्नाचा विचार करणे फार गरजेचे आहे, कारण ॲक्च्युली आपल्या हातात उत्पन्न किती पडतंय व हे उत्पन्न घेण्यासाठी मित्रांनो जवळपास एक पंधरा ते वीस किंवा पंचवीस तीस दिवस ही तुम्हाला काय करायचे, उत्पन्नाच्या अगोदर प्रथम कैची पद्धतीने बांबू त्या ठिकाणी काय करायचे लावून घ्यायचे व त्या ठिकाणी ताराचं जवळपास त्या ठिकाणी तुम्हाला बारा एम एम अठरा एम एमचे त्या ठिकाणी गजाळी वापरून घ्यायची की ज्याच्या माध्यमातून जे टोमॅटोच्या झाडाचं वजन असते टोमॅटो लागवड झाल्यानंतर किंवा टोमॅटोचं त्या ठिकाणी रोपण झाल्यानंतर, तर टोमॅटो ज्यावेळेस त्या झाडाला लागतील त्यावेळेस त्याचं वजन भरपूर वाढलेलं असते व झाड स्वतःला पेलू शकत नाही. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, त्या प्रत्येक झाडाचा शेंडा हा बांबूवर सोडून द्यायचा आहे व त्याच्या माध्यमातून आपले एक तर फळ जमिनीला कुठेही टच होणार नाही टोमॅटोचं व त्याबरोबरच काय होईल की त्याचा दर्जाही खराब होणार नाही व आरामशीर ते वरच्यावर राहिल्या कारणाने त्याला वाढण्यासाठी व फोफावण्यासाठी एक चांगल्या प्रकारची जागाही उपलब्ध होईल त्याच्या माध्यमातून आपलं उत्पन्न वाढण्यास मदतच होईल. आता उत्पन्नाचा विचार करत असताना मित्रांनो पाच ते सहा हजार आपली रोपं आरामशीर बसतात मित्रांनो आणि एका झाडापासून आपण जर बघायला गेलं तर दहा ते पंधरा किलोचं उत्पन्न मिळते. म्हणजे आपण कमीत कमी जरी उत्पन्न पकडलं मित्रांनो तर पन्नास ते साठ टनापर्यंत उत्पन्न मिळते आणि जास्तीत जास्त सत्तर ऐंशी टनापर्यंत सुद्धा टोमॅटोचं उत्पन्न हे पाच महिन्यात जाऊ शकते. परंतु कमी विचार केलेला बरा मित्रांनो, त्या ठिकाणी साठ टनांचा विचार केला आणि बाजारभाव आत्ताचा सोडून द्या मित्रांनो, चार पाच रुपये किलो बाजारभाव आताही असेल, परंतु ज्यावेळेस तुम्ही बाजारभावाचा विचार करता त्यावेळेस उन्हाळ्याचा विचार करा, पावसाळ्याचा विचार करा. पावसाळ्यात तर तुम्हाला सांगतो ऐंशी ऐंशी रुपये किलोपर्यंत टोमॅटोचा रेट जातो मित्रांनो. आपण एवढाही रेट नाही पकडला आणि साधारणतः फक्त दहा रुपये रेट जरी पकडला मित्रांनो तर साठ टन मालापासून आपल्याला जवळपास सहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न होतं आहे. आणि याच्यामधून आपण ड्रीप इरिगेशन व आपल्याला द वर्षानुवर्षे ज्या गोष्टी त्या ठिकाणी मिळाल्या, ड्रीप इरिगेशन, बांबू व गज यांचा विचार सोडून द्यायचा आहे, तारांचा वगैरे, याच्यामध्ये मजुरी, खत, कीटक यांचाच आपल्याला विचार करायचा आहे. या सर्वांचा विचार केला व रोपांच्या लागवडीचा खर्च पकडला तर टोटली खर्च बसतो मित्रांनो एक लाख रुपयापर्यंत. सहा लाख रुपयातून एक लाख रुपयाची वजावट केली तर पाच लाख रुपयाचा निव्वळ नफा मिळतो मित्रांनो. त्यामुळे टोमॅटोचं पीक हे वाईट नाही आहे, टोमॅटोच्या पिकाची वेळ साधता आली पाहिजे आणि ती वेळ आपल्याला साधता येत नाही मित्रांनो, म्हणून आपल्याला टमाटे हे बेभाव दोन ते तीन रुपये किलोने विकावी लागतात. त्यामुळे तुम्ही काय करा मित्रांनो की टोमॅटोची लागवड करत असताना फक्त टोमॅटोची लागवड जास्त करून उन्हाळ्यात करा, तेही एक मार्च पासून ते जवळपास तीस एप्रिलपर्यंत. याच्या आणखीन पुढे मेमध्ये सुद्धा तुम्ही टोमॅटो लागवड करू शकता व ज्या हंगामामध्ये आपल्या टोटल महाराष्ट्रात कुठेही टोमॅटोची आवक नसते त्यावेळेस तुमचा टोमॅटो मार्केटमध्ये आला तर तुम्हाला सहजतेनं याच्यापासून जास्तीत जास्त नफा मिळू शकतो. आज ही संकल्पना सांगण्याचं एवढंच कारण आहे मित्रांनो, कारण आज टोमॅटोचा भाव फार कोसळला आहे आणि हीच ती वेळ आहे की जी वेळ माझ्या शेतकरी मित्रांना साधायची, आज लागवड करायची. तसं तर तुम्हाला याच्यात काय अडचण आहे, टोमॅटोमध्ये कोणत्या पद्धतीच्या खताची फवारणीचं त्याची तर आपले डिटेल व्हिडिओ येतच राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ सर्व पाहिल्यानंतर कसा वाटला एवढं कमेंट बॉक्समध्ये प्लीज मित्रांनो लिहून पाठवा, कारण तुमच्या कमेंट्सवरच आपलं चॅनल डिपेंड आहे. कारण तुमच्या कमेंट्स येत असतील त्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काय करू शकतो, एक सोल्युशन देऊ शकतो की ज्याच्या माध्यमातून आपला शेतकरी हा सधन झाला पाहिजे. मित्रांनो हा एक व्हिडिओ होता की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आज कळाले की टोमॅटोची लागवड ही उन्हाळ्यात कोणत्या हंगामात करावी, कशा पद्धतीनं तुम्ही टोमॅटो पिकातून एका एकरात सहजतेनं जवळपास पाच लाख रुपयापर्यंतचा नफा मिळू शकतात. अशक्य काहीच नसते मित्रांनो, फक्त वेळ साधता आली पाहिजे आणि वेळ हा शेतकरी नाही तर व्यापारी जास्त साधतात. व्यापाऱ्याला विरोध करण्यात मजा नाही, शेतकऱ्यांना संघटित व्हावं व एकत्रित जर तुम्ही या टोमॅटो पिकाची किंवा कोणत्याही भाजीपालावर्गीय पिकाची लागवड केली व स्वतः जर कस्टमरला ग्राहकाला विकले तर त्याच्यापासून जास्त नफा मिळतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व आपल्या आव जे मित्रांना टोमॅटो किंवा भाजीपालावर्गीय पिकांमध्ये आवड असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून बाजूची घंटी प्रेस करा व ऑल नोटिफिकेशन ऑन करा. अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र तुम्हाला निय नियमितपणे मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत आपल्या सर्वांचे आभार.